केलं आपण रुमणी खूप वर येऊक लागली, आपटली त्याची फुटली का मेरे.
वर येता. होय होय.
मोठ्या बैलांची रुमणी, मोठे बैल होते त्यांची, आणि ही इचार असो मोठ्या बैलांची, ह्या लांब किती झाला इथे.
होय होय, खूप.
दिसत.
मोठो काय बारको?
का जी जी एकच.
एक.
एकच.
किती आता 12वी?
आणि 11वी.
11वीत गेलो.
त्या काय झालंय.
आवड महत्वाची.
हय ना, ढोरांची आणि जाताची आता तो चिखलात रंगात काय गेलो का त्यांका चरयत काय.
होय.
या जमीन नाही झाली या.
हा.
पहिल्यांदा शेणखत टाकी गायरीचे गाय, आता लोकांना पैसे मिळायला लागले.
व शान सारं वया तो दोन थापे गावना नाही.
आता हय.
भीक मागाची लागता आता.
जवळपास विचारा, ह्या तुमच्या.
कशा आहेत मित्रांनो, माझ्या नवी संदेश डिकोलकर आपलं Kokan Gajali या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही शुभ्राच्या मावशीकडे इथं काल आलो होतो आणि इथं बाजूत शेतीची कामकाज चालू आहे. 11वीतलो पोरगो समजलाच ना, जोत धरता आणि शेती बापाशीच्या खांद्या खांदो लावून शेती करता. कशी करता ती बघूया, परत त्यांची गजाली ऐकूया. गावडे सहकुटुंब सहपरिवार खूप मोठ्या आणि पारंपरिक शेती, बेळ्या वाल बेळो नाही म्हणतात ते आता, पण वालईची शेती ते जातीनिशी पारंपरिक पद्धत. आता नवीन बियाणं इली हत काय इली हत ह्या सगळा बाजूक ठेवून ट्रॅक्टर इले, टिलर इले, कोण कोण खूप काय काय पद्धतीने करतात, पण त्यांच्याने अजूनपर्यंत जोतान नांगरणा, भाजणे, शान घालणं, खंय काय घालणं, उकरड बिकरड ह्या सगळा करून ते अजून त्या पद्धतीने वालाईची शेती वगैरे करतात ते वालाईचे शेतकरी. आता गेल्या वर्षीचा भातसुद्धा अजून त्यांच्याकडे हा, ते माका विचारी होते तुमका हय तर सांगा म्हणून. मी बोलले त्यांका सांगते तुमका, माका भात लागता, पण आपण आता त्यांच्या पुढच्या वर्षीपासून आपण त्यांच्याकडून भात ह्या वालायचा आपण दरवर्षी घेतलो आणि तांदूळ उकडो तांदूळ लोकांपर्यंत कसो पोचात हेचो आम्ही पुरेपूर वापर करतो. तुमका जर कधी होयो असात उकडो तांदूळ तुमका जर लागत असात तर कधी पण तुम्ही फोन करून किंवा आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कळवा, तुमका उकडो तांदूळ मिळान जायत सांगा, आम्ही थंयसर तुमका. तर ही शेती जी आता सांगितलंय तुमका की ती कशा प्रकारे करतात, पारंपरिक पद्धत नक्की काय आहे ती आता आपण बघूया.
सात बारा नकाशा घेऊन यावा आणि 1200 रुपये तुमका मिळतले.
नाही पण त्या देताच का म्हणे ना, कारण ते नाही दिल्याने ना तर हे शेतात राखूक थांबतले.
काय तर मला.
पहिली पावसाळ्यात म्हणजे ह्या सुद्धा मातली बितली बांधित होती राखाक सुद्धा.
आता मातले हो.
आता मातले कोण, आता झोपाक कोण जाऊ बघणार नाही.
राजा कटार गेलो नाही नागरिक सांगल्यान काय.
होय, ते हे तीन कोपरे करतले म्हटलं तर उकळून घालू गयो ते विचारू गया राजा काय. होय एक, तो एक आणि तो एक म्हणा होतो बरे रांधून ते म्हणा की चालले उकळून घालू काय.
आता कवळा बंद झाल्यामुळे कवळा बंद झाल्यामुळे आता शेतात पीक नाही, त्याचा कारण ता.
दिलं नाही तर जातात. लोक मग हे जमिनीत ना दोन पिकी जमीन आहे. व्हायत्या मेरे पोसून, व्हायत्या पाणी फुगल्या कोपऱ्याच्या खालच्या मेरे पोसून वरतो होती लता बी गमता, पाण्याने झाड गमता, तीच बऱ्या दोन पिकी जमीन मरणाचा वायंगान पीक आहे.
मग
तताच व्हायचा रेडूक त्याचा ते मी सोडले ते हे मला नको माहित आणि व्हायत्या चिवार.
आमच्या घरात तर आम्ही तेव्हा त्याला आम्ही आमच्या घरचाच तेल खा आम्ही लहान असताना अजून आमका आठवता.
व्हायतो मला टेपल्याच्या वर जो गमता तुला सगळं कुळदान फुलायचं. हा ह्या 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 पुरा कुळदान तर खाली तुमच्या पाहुण्याच्या घराच्या दारासमोर सगळं कुळी.
होय.
17-18 वाटेली वाट्यान करू त्या 17-18 वाटे म्हणजे एकाकच ताण नाही. हा? आमच्या त्या दाराच्या पुढे नाही मरणाचो पुढे ती वर एक कुळाच्या वेळाच्या वर म्हणून घरी या आणि ते पाणी तळी घेते या त्या माळकरान बांधल्याने ते तळी येतो सत्यानाश.
आताच्या पोरांका पिठी आणि भात खाऊ सांगलं तर ह्या आता नाही.
काय काय ह्या जाड डांगार काय म्हणून विचार?
हो शी मम्मी काय आहे?
होय, होय, नाही, खरा, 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 अगदी खरा. उनको ऊस झालो रे, कसं झालं ऊस समजणार नाही, काय ऊर नाही काय नाही.
हडे सकल आणि हडे वर उंच झालो.
तो काय खापायची हे होते तर मरांचे फुकट तुझे असेल काय खापत ते टाकलंय तरी पण मरणाचं ऊस झालो कोपरो होऊन नाही होऊन.
आता पिटी म्हटल्यानंतर लोकांच्या लक्षात येणार नाही काय पिटी.
कसली पिटी? पिटी म्हणजे का?
ना कुणग्यात आपल्या घमेल बिमेल नाही, टोपलेसून भाकरी नाही.
म्हटलं तर
आताच्या पोरांका ज्वात म्हणजे माहित नाही हो.
आणि काय
फक्त नशीब नांगर एक आपलो तो ह्याच्यात चित्रात लिहिलेलो होतो आणि थोड्या दिवसांनी विचारतले नांगर ह्यो कसो असता म्हणून विचारतले.
बांधता तर टोपल्यासून भाकरी नेल्या नाही का नातनो जोंधळ आणि कणी मीस भाकरी जाड आणि हुडदाचा डांगार आवडीन खावा.
हो.
आता हाता डांगार चला पाव किलो.
पावशिलो. मस्त सर इली हा.
तर नाही हिरो होतो, डोक्यात काय केलं नाही.
होय.
काय तुम्ही सांगला का बरोबर आहे. महाराज जायचं नागरलेल्या कोण.
इतको असो पाऊस पडत राहा हो तर चिखल बरोबर होतो.
दुपार सकाळी उमरा ह्या आता. आणि आता काय झाला माहिती का, पहिल्यांदा असं नाही, आता खतान जमीन नाही झाली या.
हा.
पहिल्यांदा शेणखतचा टाकी गायरीचे गायरे, आता लोकांना पैसे मिळायला लागले.
व शान सारं व्हया तर दोन थापे गावना भीक मागाची लागता आता.
नाही आता हय जवळपास विचारा, ह्या तुमच्या ह्यांची दोन रेडका आणि ह्याच्या आमच्या घरात आमची 10-12 ढोरं सगळं पुरं कट्ट्यापासून गावकर आमच्याकडे लाईन लावते, म्हणजे शेती घालून त्यात राहणार नाही.
होय.
आम्ही कधी नाही म्हणलो नाही गोमित्राक नाही द्या का. माका एक माणूस आलो 10-12 असे गोमित्राचे बाटले भरले मुंबई पाठवले तुका पैसे पाठवले, ते गायचा तुका असाच नाही म्हटला ते पैसे नको माका.
<laughs>
दिलो काय 6-7 बाटले ते आता 10 रुपये आले ना असे भरून नेतो लोक.
हो गोमित्र. तो म्हणता मी थंय मग ना ते डोंगोलीक रावता तो.
हा.
सगळ्यांका देते. वाच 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 मागाकच येतले गावडे जरा ह्या द्या. पहिलो गावडो आता तो नेतो. खरोखरच पाऊस मस्त आला, चांगला असा खरा आला. ताबडतोब करतो तुमचं उचलला पाऊस. मला 4-5 दिवस लागले तो उभं तरी पडा.
नाही हो, असो लागतो आता येतो.
उभं पडली ना तर ह्या भरडात समोर पाणी फिरतं.
पाणी फिरताला हो अजून.
असा पाणी ओसून व्हायचा वाहिन्यातला लावला ना का पुन्हा ह्या भरडा पाणी फिरता.
नाही, वारो नसताना तर उंबळ फुटणार होतो ह्या इतक्या पावसात.
वाळींचे साकव गेले ख. आणि आता उंबळा रवली, धूर पडान पडान नाही झाली उंबळा.
तर तुमचाच काय बांधला असता?
का? हो तर आमचा.
काय आता?
11 नको.
हा.
थोडे नाही आता तो बांधून नेलो होती घातवडी. मी सकाळी 1:15 आधी खाली नेलंय. बामणांच्या होता, बामणांचा पडघडा ना त्याच्या बाजूत त्याचा पड ना ते नेऊन बांधले म्हशी रेडे दोन आणि पाडका दोन काय तीन यांना होय बांधलेली ह्या या घडे पाडका होय बांधल्या आणि हे दोन आणि घराकडे बारके या का.
हा. जिला कधी जिला कधी आवड बरी आहे.
नकत. खूप 11 नकत इलो शाळेतून काय आता आपल्या काय इलो काय काय असला तर खाल्यान काय विकत नाही तर त्या ढोरांच्या असून काळो पडो पडला याक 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 आणून.
मुलगो तुमचो?
हो, एकच मुलगो माझा आणि एक मुलगी सेतूमध्ये आहे यांच्याकडे मिठबावकरांकडे.
मिडवा करून.
गोरीची कॅम्प्युटरवर आता.
हा हा संपदा.
संपता माझा चेडू.
हा हो तर.
आई संपता माझा चेडू.
त्या मागा त्याच्या चेहऱ्यावर माहित जरा लक्षात दिला.
हो, त्याचा तो लाडको. आता 2 वर्ष त्यांनीच तर सगळा त्याका तो मुंबईत ती बहीण एक नाही होती.
हा, हा.
नववीपासून जावई आमचे 2 नंबर ह्याका राहतं सांताक्रूजला.
हा हा.
आणि एक दिव्याक राहता आणि ह्या संपता.
तीन मुली.
मुली चार, एक ह्याका राहता हय होती पुण्याची, आता ह्याका गेली नाना सोपाऱ्याक.
हम्म, हम्म.
मोठी पुण्या.
टिलर आणि ह्या काय नाही यांना नेर लावक नाही गाव न धर काय नाही. एक इत मेरेपासून सोडून टिलर उपयोग काय त्याचा?
खोल काय नागरतो.
इतक्याचा खोल चार आंगळा.
फक्त काय होता वाईट रान मारता टिपाळ बारीक होता.
आणि त्याच्यात भात ह्या आताचा जा सरकारी हा जा काय खयची खयची काढले नाहीत बियाणा तीच होऊ शकतं.
हे काढले.
आपलो बेळो वालय टिलर लावून उपयोग नाही.
उपयोग.
बेळो वालय टिलरान होऊचोच नाही.
खयचा लावताला, खयचा लावला ह्या?
वालय.
वालय.
का वालय पेजेक वरून आमका होईल.
होय तर वालयची सारखी पेज नाही खंय.
ना पण वालय होईल तसं पण वालय करडाका.
ह्या महत्वाचा जोत झाल्यावर ढोरांका धूक होय स्वच्छ.
होय. नाही तर घराकडे सुटेल पंपात पाणी नाही.
<laughs>
नाही किंवा नाही. हे तरी काय येत नाही. गाडी येते आपली बैल रंगायची ना.
हा.
आता. त्याच्यामुळे काय झाला, नागर मोठी झाली इशाडो मोठ्या बैलांचं आता ही त्यांना हय कापतो आणि ते काय ह्या करतले, काय करतलं, सापट मारून घेतलं. नागर साप मौशीत केलं हो का हो, नागर मौशीत केलंय साप, पण रुमणी खूप वर येऊक लागली. ह्यो आपटली त्याची फुटली का मेरे.
वर येता, होय होय.
मोठ्या बैलांची रुमणी, मोठ्या बैल होते त्यांची आणि ही इशाड असो मोठ्या बैलांची, ह्या लांब किती झाला इशाड.
होय तर खूप.
ह्यांका आता दिसत ह्याच्या.
बैलगाडीच्या बैलांका बरा या.
कात त्याची जी.
ते हो, त्या मोठ्या बैलांका बरा.
ही आमची कायमची बाबांनो जागा त्याची होय. असले तर सांगा, सुवर्णा असलो तर सांगतलंय म्हणून सांगलोय. हिला ओरो होतो मस्त मोठं ठेवलं दोनदा जात मच्छ्यावाल्या करतलं ना. अजून फोटो करतो खूप मोठं होतो पोटातलो ओरो सत्ता सरा तो आसन द्याचा चल येता वयस्कर येता म्हणजे काय टीव्हीवरचे माणूस माहिती का?
ह्यो मोठो काय बारको?
का जी.
जी.
जी एकच.
एक.
एकच.
किती आता 12वी?
आणि 11वी.
11वीत गेलो.
त्या काय ह्या लय
आवड महत्वाची.
हय ना ढोरांची आणि जाताची आता तो चिखलात रंगात काय गेलो का आता त्यांका चरयत काय.
होय, ह्या महत्वाचा ढोरांची जपणूक ही आवड होई
कुत्रो आता त्या कुत्र्याक घेऊन इल्लो मेरे पाठून बोल.
बाबू, कोट घाल.
ह्या तुमका टिलरान करून ह्या इतक्या सगळा मेरेन आतेन नांगरूक गावना.
नाही.
जावचाच
नाही, मी लावतोय टिलर होती शेळीतच, पण आधी जोतान नांगर.
आधी जोतान नांगरायचा.
तसा जोतान सोडून कुणगो नांगरते, मग डिपळासाठी वाईट रानबिलता मारण्यासाठी आणि बारीक होण्यासाठी घालते, उद्या घालतले तो. बाकी नाही, ह्या भरडाचा मी जोतानच करतो. अरे व्हायचा आता सोडून ठेवले तर जोतानच करतले. एका आता उभी तासा घातले खाली वाईट पातळ चिखला खाली दिलो काय झाला?
काय प्रश्न मिटलो. तर ही बघा, अशा प्रकारे गावडे कुटुंबीय एकदम पारंपरिक पद्धतीने शेती करतात. ती पण कोणत्याही नवीन बियाणं भरपूर आली आहेत तशी, आणि नवीन बियाणं न वापरता आपण जी वालय वगैरे जी बियाणं आहेत, बेळो आता म्हणतात की वातावरणानुसार किंवा तसा पाऊस नाही तसो पुरेपूर पडणार, त्याच्यामुळे बेळो नाही लावणं, पण वांगण पण नाही आता करणं, पाणीच नाही तसं आता करतालाच काय, त्यांचो पण दोष नाही. मग वालय आपल्याकडे चांगल्या प्रकारे होता आता, म्हणून ते आता वालय लावतात. कशी वाटली ही तुम्ही कमेंट करून मध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर हवी असेल तरी तुम्ही कळवा कमेंटमध्ये. जर तुम्हाला वालई जर भात तांदूळ हवा असेल तर आम्ही तुम्हाला कुरिअरद्वारे किंवा पोस्टद्वारे आम्ही तुम्हाला पोचू शकतो. तर मग भेटू अशा पुढच्या वेळी, तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्या, सुखी राहा. काका आता चलले आहेत, घराक जातात वाटतं.